तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. बघू शकता आम्ही आलो आता गावी, म्हणजे खेडला. पुण्यावरनं निघालो होतो, आता खेडला आलो आहे. घरी चाललो आहे. बघा पुढे. मग काय, उचलली बॅग आणि बसलो लालपरीमध्ये. लालपरी म्हणजे बघा उत्कृष्ट अशी, आ हा लाजवाब, हिचा नादच नाही गाडीचा. मग कंडक्टर काका आले. कंडक्टर काकांना स्टॉप सांगितलं, त्याने तिकीट दिली. हातात तिकीट बघून बरं वाटलं, घरी चाललो आहे. चिल्लर पण दिली. मग हे बघा, स्वर्गसुख म्हणजे हेच, कोकण म्हणजे स्वर्गसुख. हा हा. त्यानंतर आम्ही उतरलो स्टॉपला. स्टॉपला उतरलो तर बघू शकता लालपरी मस्त उतरलो. वातावरण तर बेकारचं. लालपरी बघा, कातील कातील. मग काय, स्टॉपवरून यशला फोन लावलेला भावाला, तर यश येतच होता. नजारा दाखवतो बघा. हा हा, नजारा बघा, असं मन प्रसन्न झालं वातावरण बघून. अजून दाखवतो वातावरण म्हणजे असं एक नंबर ओझे वाटत होतं, विषयच नाही वातावरणाचा. त्यानंतर मग यश आला. माझ्या क्वीनला बघून थोडं बरं वाटलं. किती दिवसांनी माझ्या क्वीनला बघितलं. मग काय, घेतली गाडी, निघालो घराकडे. घरी पोचलो, मम्मीला बघून जरा बरं वाटलं. आता आराम करतो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.